आता इथून आपण घरी गेल्याच्या नंतर लगेच एक देशाचं काम आले आपल्या हातामध्ये काय काम आहे सगळ्याला माहिती आहे लोकनिर्वाचन चालू आहे सध्या लोकनिर्वाचन म्हणजे इलेक्शन चालू आहे इलेक्शन चालू आहे याच्यामध्ये आपण काय करायचं याच्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा आम्हाला काही अधिकार नाही कारण प्रत्येकाचा विचार स्वतंत्र असतो पण प्रत्येकाचा विचार स्वतंत्र जरी असला आम्ही कोणत्याही पक्षाचे प्रचारक नाहीत हे जरी खरं असलं ज्ञानोबारे तुकाराम महाराजांच्या वचनाचे त्यांच्या शब्दाचे त्यांच्या आज्ञेचे त्यांच्या उपदेशाचे त्यांच्या धर्माचे नक्की प्रचारक आहोत आणि त्या दृष्टीनं आपल्या धर्माला अनुकूल पडणारी मंडळी आपल्या <coughs> संप्रदायाला अनुकूल पडणारी मंडळी आपल्या मठमंदिराच्या संरक्षणाकरता अनुकूल पडणारी मंडळी असणारी मंडळी सांभाळण्याकरता देवाविषयी आणि आपल्या देवालयांच्याविषयी आस्था असणारी मंडळी यांच्या संबंधाने आपल्या अंतःकरणात आदर असू द्या आणि त्यांना आपलं मतदान करून आपला धर्म आपली मंदिरं वगैरे सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्नशील असलं पाहिजे अशी प्रेमाची सूचना ज्याचा त्याचा विचार त्यांनी करायचा